अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशनमध्ये पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांचा उत्साह सोहळा. अक्कलकोट प्रतिनिधी गणेश भालेराव. उत- अक्कलकोट उत्तर पोलीस ठाणेमध्ये पत्रकार दिनानिमित्त सर्व पत्रकारांचा सन्मान सोहळा. अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशनच्या वतीने पत्रकार दिनानिमित्त सर्व पत्रकार बांधवांचा सत्कार करून त्यांना पेन डायरी देऊन पत्रकार दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा दिले. तसेच अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे यांच्या हस्ते पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अक्कलकोट दक्षिण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश स्वामी हे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक पत्रकार संघाचे अध्यक्ष व आमचे मार्गदर्शन अध्यक्ष माननीय ज्येष्ठ पत्रकार
बाबासाहेब
निंबाळकर, तसेच पत्रकार शिवानंद फुलारी, पत्रकार नंदकुमार जगदाळे, पत्रकार मारुती बावडे, पत्रकार प्रशांत भगरे, पत्रकार अरविंद पाटील, पत्रकार रमेश भंडारे, पत्रकार नंदकुमार जगदाळे, पत्रकार योगेश कबाडे, पत्रकार जशवंत पाटील, दैनिक समर्थ पेपरचे संपादक प्रवीण देशमुख, तसेच पत्रकार स्वामी गायकवाड, पत्रकार राजू जगताप, पत्रकार सोमशेखर जमशेट्टी, पत्रकार सदप्पा इंगळे, पत्रकार दयानंद धनुरे, पत्रकार सोमशेखर जमशेट्टी, पत्रकार कुंभार सर, तसेच पत्रकार गणेश भालेराव, पत्रकार बिराजदार.
पत्रकार रफिक किस्ते, पत्रकार नंदकुमार जगदाळे, पत्रकार बबलू पठाण, पत्रकार सैदप्पा इंगळे, पत्रकार शिवानंद येलगुरे व आदी पत्रकार बांधव मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. या पत्रकार दिनानिमित्त अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे साहेब यांनी पत्रकारांना खूप खूप शुभेच्छा दिले. यावेळी अक्कलकोट दक्षिण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश स्वामी यांनी सुद्धा पत्रकार बांधवांना खूप खूप शुभेच्छा देऊन त्यांचा सत्कार केला व तसेच या कार्यक्रमाला सर्व पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वतीनं पत्रकार दिनाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. तर आलेल्या सर्व पत्रकारांचं, आता तसं तर माझी भूमिका टू इन वन झाली, माझंच मी आभार मानल्यासारखं झालं. त्यामुळे त्यामुळे सर्व पत्रकारांचे आणि पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे साहेब आणि स्वामी साहेब या कार्यक्रमावर उपस्थित राहिले आणि सर्व पोलीस कर्मचारी यांचे आभार.
अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आदरणीय राजेंद्रजी टाकणे साहेब, दक्षिण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आदरणीय स्वामी साहेब, पत्रकार बाबासाहेब निंबाळकर आणि माझे सर्व पत्रकार बंधू भगिनींनो, भगिनी कोणी नाही तिथं, मुद्दा म्हणून मी भगिनी म्हणालो, कारण कसं आहे, पत्रकार क्षेत्रामध्ये काम करत असताना आपण बघतोय की आपल्या अक्कलकोटमध्ये सगळे पुरुषच आहेत पत्रकार काम करतात, भगिनी कोणी आपल्याकडे नाहीत. कोणी भगिनीने पण त्याच्यामध्ये सहभाग घ्यायला पाहिजे. आपण सगळ्यांना एक आपल्या मनातून हे काढलं पाहिजे की सहा जानेवारी हे बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिन आहे. हे परत परत आपण तेच गोष्ट सांगावं लागते, कारण ते गुगलवरच त्याची चुकीची माहिती आहे. बाळशास्त्री जांभेकर यांचा तो जन्मदिवस नाहीच आहे, ते दर्पणकार जे आहेत, म्हणजे दर्पण जे वृत्तपत्र चालू केलं त्याचं ते आहे. आपण सगळ्यांनी ते प्रबोधन करणं गरजेचं नाही, तर आपण पण म्हणतो ते पण म्हणतात. आणि पत्रकार दिन म्हणलं की बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिनच म्हणतो. आपण बघतोय आता पोलीस स्टेशनच्या वतीनं आम्हा पत्रकारांना बोलवलं, इथे सत्कार केलं, मी खरंच धन्यवाद देतो. आणि विशेष म्हणजे राजेंद्र टाकणे साहेब आणि स्वामी साहेबांचं मी कौतुक करतोय, कारण आपण दरवेळेला आता आपण पत्रकारिता करत असताना ह्या दहा बारा वर्षामध्ये आपण वेगवेगळे पोलीस निरीक्षकांची कार्यशैली बघत असतो, त्यांचे काम चालू असतंय, आम्ही वेगवेगळ्या बातम्या घेण्यासाठी त्यांना भेटतो, संपर्क करतो, मग काहींचा अनुभव कशा पद्धतीने असतंय. पण मी खरंच या दोघांचंही कौतुक करतो की असल्या संवेदनशील निवडणुकीच्या काळामध्ये दोघांनी पण साहेबांनी, दोन्ही पण साहेबांनी कशा पद्धतीने ती निवडणूक शांत, कारण कसं चांगल्या चांगल्यांचा असा प्रश्न पडला होता ही निवडणूक कशी होईल म्हणून, खूप असं अतिसंवेदनशील भाग झाला होता. पण खरंच यांनी आपल्या कार्यक्षमतेनं, कौशल्यतेनं सगळं हाताळून केलं. आणि विशेष म्हणजे आता आपण बघतोय अक्कलकोटचं नाव हे स्वामी समर्थामुळंच संपूर्ण राज्यात नाही देशात पसरलेलं आहे. आणि आपण बघतोय गर्दी, आता ते बंदोबस्त आज लावलेत, आता त्यांना वाटतं आता उद्या बंदोबस्त लावावा लागणार नाही, तर परत रात्रीतून गर्दी वाढते आणि लगेच यांना बंदोबस्त लावावा लागतो खरंच. आणि आता आपल्याला आपण बघितलं, तिथं जर गेलं आपण, आपल्या लक्षात येईल की टाकणे साहेबांनी त्याच्यात लक्ष घातल्यापासून या गेल्या मला वाटतं एक दोन पौर्णिमेपासून की दर्शन लोकांना लवकर व्हायला लागलं आणि व्यवस्थित व्हायला लागलं. आणि पोलीस रात्रंदिवस तिथं बंदोबस्त करून ते वेगळ्या पद्धतीने ते करतायत. त्यांनी असंच ते करावं आणि त्या पद्धतीने चांगलं नियोजन करावं. ज्या स्वामी समर्थामुळे अक्कलकोटचं नाव सगळ्या देशात झालेलं आहे, ज्या अन्नछत्रामुळे सगळ्या देशात झालेलं आहे, त्याच्या अजून चांगलं चालू राहण्यासाठी, कारण एकदा जर भाविक नाराज झाले, त्यांना जर सुविधा मिळाली नाही तर परत ते भाविक हळूहळू कमी होऊ शकतात. आता आम्ही कितीतरी भाविक बघतोय, इथून ते सोलापूरला मध्यंतरी जेव्हा गर्दी होत होती तेव्हा ते सोलापूरला जाऊन राहत होते, इकडं म्हणजे त्यांना तुळजापूरला जाऊन राहत होते किंवा गाणगापूरला राहत होते. त्यांना तसं झालं तर ते त्या पद्धतीने करावं. आणि आम्ही पत्रकारांनी पत्रकार करत असताना अ, निंबाळकर सरांच्या नेतृत्वाखाली अ, शिवानंद फुलारे आम्ही सगळ्यांनी अ, सगळे संघटनेचे पत्रकार एकत्र केले, त्याची संघटना केली आणि त्या पद्धतीने आता काम व्यवस्थित चालू आहे. आणि आपल्या या पत्रकारिता करत असताना काही लोकांना काही पुरस्कार पण मिळाले, त्याचं पण खरं कौतुकच आहे. अ, वेळात वेळ काढून आता खरं एस पी साहेबांचं मिटिंग आहे म्हणतात, साहेब साहेबांचं लक्ष थोडं तिकडं थोडं इकडं आहे, तरी पण अ, वेळ काढून आमचं सगळ्यांचं या ठिकाणी बोलवलं, आवर्जून आमचा सत्कार केला, आम्हाला पत्रकार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. याबद्दल मी अ, सगळ्या पत्रकारांच्या वतीनं तुमच्या दोघांचं पण आभार मानतो आणि मला या ठिकाणी अचानकपणे बोलण्याची संधी दिली याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचा धन्यवाद देतो. धन्यवाद.
एक्सप्लोज आणि रस्त्यावर कोण असतो माहिती आहे का? ओपन पोलीस फक्त, बाकीचे सगळं कंपार्टमेंटमध्ये काम चालतं, दिसत नाही. हे तर रस्त्यावर रोज आहे हो, चुकायला काय लय अवघड नाही काय. आणि असा एक सेमिनार चालला होता मुंबईला, मी सॉरी पुण्याला, पद्मनाभन साहेब होते. बोलता बोलता विषय निघाला, बोलताना पोलीस तीन वाक्यामध्ये दोन शिव्या कशाला देतो? साहेबांना म्हणलं सकाळपासून संध्याकाळपर्यंत सगळे सज्जनच भेटतात, त्यामुळे नाईलाज होतो. म्हणजे काय ॲटोमॅटिक ती इतकं कसं आहे की आला त्याला ते नाही बोलत दे शिवी. चांगली चांगली माणसं इथं आल्यावर खोटी तक्रार देतात, मग दोन चार शिव्या द्यायच्या, म्हणजे इतकं ती अंगवळणी पडलेलं असतं, भिनलेलं असतं. ते लहानपणी एक धडा होता, चुडियावाले बाबा, माहीत असेल वाटत, तो बांगड्या भरायला माणूस जायचा गाढवानं, आणि तो त्या गाडी नव्हती, तिला बी म्हणायचा राणी बस, कशी आहे तू, काय घे, ती सगळे ऐकत असतात. ती वैतागून एक म्हणजे तू एवढं त्या गाढवाशी का चांगलं बोलतोय?
ಹಾಂ, ನಮಸ್ಕಾರ ನಮಸ್ಕಾರ ಹೇಳ್ರಿ.
ती म्हणला मी जर सवय लावली ह्याला शिव्या द्यायची तर चुकून मी बांगड्या भरत असतो, तो माझा सहवास येतो त्या महिलांमध्ये येतो, तिथे मी शिव्या येतील तोंडात, ती सवय आत्ताच लागू नये म्हणून मी काय करतोय, नेहमीच आचरणात असं आणतोय की तोंडात शिव्या येणे.
ಹೇಳ್ರಲ್ಲ. ಯಾವಾಗ ಬೇಕು? ಅಲ್ಲಿ ನಿಮಗೆ ಇದನ್ನ ಇಲ್ಲಿದೆ. ಹೌದು, ನಿಮಗೆ ಪೊಲೀಸ್ ಬಂದಿದ್ರಿ ನೀವು ಬರ್ತೀರಿ ಮುಂಜಾನೆ ತಾಸು ಬರ್ತೀರಿ.
पण आमचं तसं नाही, तर आचरणात सगळेच भारी येत असतात. त्याच्यामुळं
ठीक ठीक है.
मॅक्झिमम कसं असतं की पोलिसांचे कसं की शिव्या दिल्यामुळे अर्ध पब्लिक नाराज. बँकेत गेल्यानंतर मॅनेजर असतो, त्याच्याकडे लोन मागायला जातात, लोन मंजूर होतं किंवा नाही होतं, एकच नाराज होतो. इथं दोन्ही नाराज होतात. पन्नास टक्के शक्यता आहे त्यांना नाराज होण्याची. इथं कसं आहे, आले आले फिरत येतो, माझं पाकिट मारलं, पोलीस त्याला काय म्हणतो, छान झाले बस बाबा पाकिट इथं असा करा.